परिस्थितीने मनावर जखमा केलेल्या महिला त्याला बाप समजायच्या, त्याच्या पुढं आपलं मन मोकळं करायच्या. कुणाला बाळ होत नाही म्हणून आश्रमात येत होतं तर कुणी माहेर नाही म्हणून. महिला त्याच्याकडे यायच्या, त्याच्या गळ्यात पडून रडायच्या. एकूण काय तर हा महाराज ह्या अडलेल्या नडलेल्या महिलांसाठी दुसरा देवच झाला होता. पण या देवाच्या आड इतका निर्दयी नराधम लपलाय याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. या भोंदू बाबाने त्याच्याकडे येणाऱ्या भक्तांची फसवणूक करत चक्क आपल्याकडे दिव्य आणि अलौकिक शक्ती आहे असा दिखावा करत लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेणाऱ्या एका भोंदू बाबाची अखेर पोलिसांनी मुस्काटदाबी केली आहे. पिंपरी चिंचवडमधील बावधन पोलिसांनी कारवाई करत या ढोंगी बाबाला अटक केली असून तो आपल्या भक्तांच्या मोबाईलमध्ये न कळत हिडन ॲप इन्स्टॉल करायचा. या ॲपद्वारे तो महिला आणि पुरुष भक्तांवर डिजिटल पाळत ठेवत होता. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून त्यांचा मानसिक छळ करत त्यांना वैश्यागमन, अनैतिक शारीरिक संबंध आणि अश्लील वर्तन करण्यास भाग पाडत होता. आणि त्याने केलेल्या ह्याच पापांचा पाढा आज आपण वाचणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, पुण्यातल्या एका तरुणाचा फोन सतत गरम होत होता. फोन बिघडला असं त्याला पहिल्यांदा वाटलं, मात्र कित्येकदा फोन दुरुस्त करून आणल्यानंतर पण फोन सतत गरम व्हायला लागला. आता मात्र कंटाळून या तरुणाला मोबाईलमध्ये काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं आणि त्याने तो आपल्या एका मित्राकडे तपासणीसाठी दिला. हा मित्र I T क्षेत्रात काम करत असल्यामुळे त्याने लॅपटॉपच्या मदतीने मोबाईल नीट स्कॅन केला, तेव्हा त्याला एक हिडन ॲप सापडलं. म्हणजेच असं ॲप जे मोबाईलमध्ये दिसतच नव्हतं पण मागून चालू होतं. तपासणीमध्ये असंही लक्षात आलं की त्या ॲपच्या मदतीने कुणीतरी बाहेरून मोबाईल ऑपरेट करत होतं. म्हणजे फोटो, व्हिडिओ, कॉल्स हे सगळं बाहेरून बघितलं जात होतं. हे कळताच त्या तरुणाला आठवलं की आपण मोबाईल फक्त परम श्रद्धा आणि पितृतुल्य बाबालाच दिला होता. मग त्याने इतर काही भक्तांशी बोलून बघितलं आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. त्यांच्या मोबाईलमध्येही तेच ॲप होतं आणि मग हळूहळू बाबाची सगळी काळी कर्तृत्व समोर यायला लागली. मंडळी, पुण्यातल्या सूस, औंध, बाणेर, बावधान आणि मुळशी या भागांमध्ये एक बाबा कालपर्यंत चांगलाच प्रसिद्ध होता. हो, कालपर्यंत, कारण आज तो कुप्रसिद्ध झालाय. हा बाबा म्हणजेच प्रसाद दादा. सूस परिसरातील त्याचा मठ असून तो बराच गजबजलेला असायचा. मठात दररोज हजारो भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करायचे. श्री स्वामी समर्थांच्या भव्य मूर्तीसमोर बसणारा हा बाबा स्वतःला त्यांचा कट्टर भक्त म्हणून घ्यायचा. दर गुरुवारी तो मठात भक्तांच्या समस्या ऐकायला बसायचा आणि प्रत्येकाशी एकांतात संवाद साधायचा. इतकंच नाही तर हा बाबा सोशल मीडियावरही बराच व्हायरल होता. त्याचे तब्बल पन्नास हजार फॉलोअर्स होते. शिवाय इंस्टाग्रामवर अनेक महिलांना अंघोळ घालताना, महिलांसोबत विचित्र डान्स करत असताना, तसंच महिलांची ओटी भरत असतानाचे व्हिडिओ या आधी देखील व्हायरल झालेत. शिवाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित बाबा बावधान परिसरात श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या आडून आपली दुकानदारी मस्तपैकी चालवत होता. आपल्याला दिव्य शक्तीची आत्मभूती प्राप्त झाली आहे असा दावा करत तो भक्तांना तुमचा मृत्यू चार ते पाच महिन्यात अटळ आहे असं सांगून मानसिकदृष्ट्या कमकुवत करायचा. यानंतर मंत्रजाप करण्याच्या बहाण्याने तो भक्तांना एकांतात असलेल्या ठिकाणी बसवून त्यांचा मोबाईल हातात घेत पासवर्ड विचारून मोबाईलमध्ये गुपचूप एअर ड्रॉइड किड हे हिडन ॲप डाउनलोड करून ठेवत असे. हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये कार्यरत राहून बाबाला संबंधित भक्तांचा कॅमेरा, आवाज, लोकेशन यावर थेट नियंत्रण मिळवून देत होता. या ॲपच्या साहाय्याने बाबा भक्तांना फोन करून त्यांनी कोणते कपडे घातलेत, सध्या कुठे आहेत, त्यांनी दिवसभरात काय काय केलं याबाबत माहिती सांगत होता. यामुळे भक्तांचा त्याच्यावरील विश्वास अधिक बळकट झाला होता. या प्रकारचा सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे काही तरुण भक्तांनी मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी उपाय विचारल्यावर बाबाने त्यांना प्रेयसी किंवा वैश्य असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा असा आगळा वेगळा विचित्र आणि मूर्ख सल्ला दिला होता. विशेष म्हणजे शरीर संबंध सुरू असताना मोबाईल दिशादर्शक सुरू करून तो मोबाईल विशिष्ट कोनात ठेवण्यास तो सांगत असे. त्यावरून मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून बाबा त्यांचे खाजगी क्षण बघायचा. मात्र त्याच्या एका भक्ताचा मोबाईल सतत गरम व्हायला लागला असल्याने त्याने तो आयटीत काम करणाऱ्या मित्राकडे तपासायला दिला. मित्राने तपासणी केली असता मोबाईलमध्ये एक हिडन ॲप आढळलं, जे बाहेरून ऑपरेट केलं जात होतं. त्या तरुणाला आठवलं की मोबाईल फक्त आपण आपल्या पितृतुल्य बाबालाच दिला होता. पुढे इतर भक्तांशी बोलल्यावर त्यांच्या मोबाईलमध्येही तेच ॲप असल्याचं समोर आलं. आपली फसवणूक झाल्याची खात्री पटल्यानंतर सर्व भक्तांनी एकत्र येऊन बाबाला जाब विचारला. त्यावेळी बाबाची घाबरगुंडी उडाली आणि त्याने तक्रार न करण्याची विनंती केली. मात्र एक तरुण भक्ताने थेट एकशे बारा क्रमांकावर कॉल करून याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन संबंधित बाबाला ताब्यात घेतलं. त्यानंतर शुक्रवारी रात्री बावधन पोलीस ठाण्यात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अनेक भक्तांनी आपल्यावरही अशाच प्रकारे प्रयोग झाल्याचे पोलिसांना सांगितले. दरम्यान सायबर तज्ज्ञांच्या मदतीने आरोपी बाबाच्या मोबाईल आणि ॲपची सखोल तपासणी करण्यात आली. तपासात भक्तांच्या आरोपांना दुजोरा मिळाला. त्यामुळे बाबावर गुन्हा दाखल करण्यात आला. चित्रीकरण नेमकं कुठे साठवलं जात होतं हे शोधण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू. या प्रकरणात I T act आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा नोंदवला असून तपास बावधन पोलीस करतात. मंडळी, खरं बघता ही केवळ भोंदूबाजी नाही तर महिलांच्या आयुष्याशी खेळण्याचा, त्यांच्या शरीराशी आणि मनाशी घाणेरडे चाळे करण्याचा विकृत प्रकार आहे. या बाबासोबत त्याच्याकडे जाणाऱ्या भक्तांनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या अडचणी कुणी बाबाने नाही तर आपणच हिंमत ठेवून दूर करायच्या असतात. दरवेळी राशीत असलेला चंद्र, सूर्य, मंगळाला दोष देऊन काही उपयोग नसतो. ते त्यांचे आरामात फिरतात. तुम्ही बसल्या जागेवरून उठून कष्ट केले तर तुम्हालाही कुठल्या अंगारा दुपाराची गरज लागणार नाही. बाकी आता या भोंदूला काय शिक्षा व्हायला हवी कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच त्याच्या डोळे उघडणाऱ्या गोष्टींसाठी विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.